आमदाराची मामी भाडेकरूच्या प्रेमात पडली. 11 वर्ष झांगडगुत्ता झाल्यावर त्याच प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचा काटा काढला. मागील 15 दिवसांपासून भाजपचे आमदार yogesh tilekar यांचे मामा satish wagh यांची मर्डर मिस्ट्री सर्वांनाच हेलावून ठेवते. आधी अपहरण मग निर्घृण खून करण्यात आलेल्या satish wagh यांच्या जीवावर त्यांची स्वतःची बायकोच उठली. पोलिसांसमोर मोहिनी वाघ हिनं रडण्याचं नाटक केलं, पण जवळच्या व्यक्तीनं पोलिसांना टीप दिली आणि तरुण भाडेकरू सोबतच्या तिच्या प्रेमाचा भांडाफोड झाला. पण 48 वर्षीय आमदाराच्या मामीचा 32 वर्षांच्या भाडेकरूवर नेमका जीव कसा जडला? 11 वर्षांपासून अनैतिक संबंधांचा हा लव्ह ट्रँगल नेमका कुठून सुरू झाला आणि एक्स्ट्रा मेरिटिअल अफेअरसाठी स्वतःच्याच नवऱ्याचा खून करण्याची क्रूरता मोहिनी वाघ हिच्यात कुठून आली? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. पुण्यातील भाजपचे आमदार yogesh tilekar यांचे satish wagh हे मामाश्री. हडपसर परिसरातील मांजरी भागात त्यांची शेती होतीच, सोबतच काही हॉटेल्स, लॉन्स असा त्यांचा बिझनेसही चांगला जोमानं सुरू होता. satish wagh यांची 2 मुलं सध्या कॉलेजमध्ये शिकत असून कुणाशीही कसलंही भांडण नसणारे वाघ हे तसे सर्वांसाठीच शांत स्वभावाचे गृहस्थ होते. मात्र पुण्यापासून सुमारे 34 किलोमीटरवर असणाऱ्या उरुळी कांचनच्या पुढे शिंदवणे घाटात satish wagh यांचा मृतदेह आढळला आणि सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. धारदार शस्त्रांनी चाकूने वार करत satish wagh यांचा अत्यंत निर्दयीपणानं खून करण्यात आला होता. या संपूर्ण घटनेच्या तपासासाठी एकूण 16 टीम्स तयार करण्यात आल्या होत्या. पोलीस यंत्रणा अत्यंत सजग झाली होती. 6 क्राईम ब्रांचच्या टीम सुद्धा यात सहभागी होत्या. सीपी स्वतः या संपूर्ण घटनेकडे बारीक लक्ष ठेवून होते. सीसीटीव्ही फुटेज पासून सगळ्यांचे जबाब घेण्यात आले, पण satish wagh यांची मर्डर मिस्ट्री काही केल्या सुटता सुटत नव्हती. सुरुवातीच्या तपासात हा खून आर्थिक व्यवहारातून झाल्याचं बोललं गेलं. वडिलांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी 30 ते 35 लाख रुपये दिले होते, मात्र अनेकदा विचारपूस करूनही ते पैसे परत मिळाले नव्हते. हा धागा पकडून अशी माहिती त्यांचा मुलगा ओंकार वाघ यानं दिली होती. या घटनेच्या अनुषंगानं तपास करण्याची विनंती देखील केली होती. satish wagh यांचं अपहरण करून खून करण्याचा घटनाक्रमही सर्वांनाच हादरवणारा असाच होता. 9 डिसेंबरला मॉर्निंग वॉकला गेलेल्या satish wagh यांना काही अज्ञातांनी चार चाकी गाडीत डांबून ठेवलं. त्यानंतर त्यांचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत दौंड तालुक्यातील शिंदवणे घाटात सापडला होता. त्यांच्या शरीरावर तब्बल 70 वार करत अत्यंत निर्दयीपणानं त्यांचा खून देखील करण्यात आला होता.
पण 9 तारखेला 18 दिवस उलटून देखील satish wagh यांचा खून नेमका का करण्यात आला होता याचं उत्तर काही केलं उमगत नव्हतं. पण satish wagh यांच्याच कुटुंबातील एका जवळच्या व्यक्तीनं पोलिसांना टीप दिली आणि जे काही कारण समोर आलं त्यामुळे पोलिसांसकट सर्वांच्याच पायाखालची वाळू सरकली. पोलीस वाघ यांच्या संबंधित जवळच्या व्यक्तींचा जबाब घेत होते. असाच जबाब घेत असताना वाघ यांच्या जवळच्या व्यक्तींकडून वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ आणि Akshay Javalkar यांच्यातील अनैतिक संबंधाची माहिती समोर आली. पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर तब्बल 11 वर्षांपासून हे संबंध सुरू असल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली. पोलिसांनी Akshay Javalkar याचा शोध घ्यायला सुरुवात केली. अक्षय या दरम्यानच्या काळात गायब असल्यामुळं पोलिसांचा संशय आणखीनच बळावला होता. त्यानंतर पोलिसांनी अक्षयला ताब्यात देखील घेतलं. त्याच्या मित्रांनाही अटक करण्यात आली. त्यानंतर अक्षयने जो काही कबुली जबाब दिला तो सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकवणारा होता. चौकशीत अक्षयने सांगितलं की मोहिनी वाघ सोबत असलेल्या संबंधांची आणि त्यातूनच satish wagh यांच्या हत्येची सुपारी देण्याचा हा सगळा लव्ह ट्रँगल होता. त्याच अनुषंगानं ही हत्या घडवून आणण्यात आली होती. पोलिसांनी 25 डिसेंबरला satish wagh यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांना देखील बेड्या घातल्या आणि सगळा झांगडगुत्ता अखेर समोर आलाच. आरोपी अक्षय हरीश जावळकर हा सुरुवातीला वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. त्यावेळी मोहिनीसोबत त्यांचे प्रेम संबंध जुळून आले. याची कुणकुण satish wagh यांना लागली होती. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मामीचा ज्या Akshay Javalkarवर जीव जडला होता तो तिच्याच मुलाचा मित्र होता. जेव्हा त्यांच्या या प्रेमाला उकळ्या फुटल्या तेव्हा अक्षयचं वय अवघं 20 वर्षांचं होतं. मुलाच्या वयाचा असलेल्या अक्षय आणि मोहिनीचे अनैतिक संबंध असतील अशी शंका सुरुवातीला कोणालाच आली नाही. मात्र satish wagh यांना हे प्रकरण समजताच मोहिनी, सतीश आणि अक्षय यांच्यात वादाची सुरुवात झाली, ठिणगी पडली. वाद धुमसत राहिला आणि यातूनच satish wagh यांची हत्या झाली. मोहिनी वाघ हिनं अक्षयला नवरा satish wagh यांचा खून करायला सांगितलं होतं. त्यासाठी 5 लाख रुपये देण्याची तयारी तिनं दाखवली होती. त्यापैकी आधी सुरुवातीला 1.5 लाख रुपये तिनं अक्षयकडे दिले होते. त्यानंतर अक्षयनं 4 महिन्यांपूर्वी सतीश यांना मारण्यासाठी पवनला सुपारी दिली. पवननं त्याचे साथीदार नवनाथ आणि विकास यांना या खुनाच्या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं आणि मोठा ट्रॅप रचला. satish wagh हे 9 डिसेंबरला नेहमीप्रमाणे सकाळी 6:30 वाजता मॉर्निंग वॉकला गेले. त्याच दरम्यान Akshay Javalkar आणि त्याचे 4 मित्र 4 चाकी गाडी घेऊन दबा धरून बसले होते. satish wagh घरापासून काही अंतरावर येत नाही तोच अक्षयने गाडी त्यांच्या जवळ नेली. satish wagh यांना जबरदस्तीनं गाडीत बसवण्यात आलं. ही गाडी सुसाट वेगानं पुणे सोलापूर महामार्गावर धावू लागली. अपहरण करून 15 मिनिटं उलटत नाही तोच गाडीमध्येच त्यांच्यावर 72 वेळा वार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. तासाभरात या सर्व घटना घडल्यानंतर शिंदवणे घाटात त्यांचा मृतदेह फेकून देण्यात आला.
पोलीस आणि माध्यमांचे प्रतिनिधी जेव्हा वाघ यांच्या घरी पोहोचले तेव्हा मोहिनी वाघ या त्यांच्या मुलांसोबत रडताना देखील दिसून आल्या होत्या. आपल्या पतीच्या हत्येचं आपल्याला दुःख झाल्याचं नाटक त्यांनी चांगलंच वठवलं होतं. त्या दिवशी कुणी कल्पनाही केली नसेल satish wagh यांच्या खुनाच्या मास्टर माइंड पत्नी मोहिनी वाघच निघतील. अशा प्रकारे भाडेकरू ते प्रियकर अशा तब्बल 11 वर्षांच्या लव्ह ट्रँगलचा मर्डर मिस्ट्रीमध्ये शेवट झाला. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि क्राईम स्टोरी पाहण्यासाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.